हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. मी Anuprita Thatte व्रजभूमीतील कथा या कथामालेत तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण या कथामालेतली पाचवी कथा पाहणार आहोत. या आपल्या कथेचे नायक आहेत श्रीमधुसूदनदासबाबाजी. हे व्रजामध्ये सूर्यकुंड या परिसरामध्ये राहत असत. हे वास्तविक बंगदेशामधल्या एका कुलीन ब्राह्मण परिवारामधले होते आणि आईवडिलांचे अतिशय लाडके होते. घरीदारी सर्व संपत्ती होती. ज्या सुखासाठी आणि ज्या सुखसाधनांसाठी संसारिक माणसं ही जीव तोडून मेहनत करत असतात आणि सुखसंपत्ती जर नसेल तर वेड लागायची वेळ येते, अशा सर्व सुखसंपत्तींचा राबता, अक्षरशः राबता त्यांच्या घरामध्ये होता. परंतु ह्या बालकाला म्हणजे ह्या मधुसूदन बाबाजी ह्यांना लहानपणी ह्या साऱ्या गोष्टींविषयी अजिबात आकर्षण नव्हतं. ते जेव्हा लहान होते त्याच वेळेला त्यांच्या कानावरती एका कीर्तनामध्ये या श्यामवर्णी सुंदर अशा एका मुरलीधराचं आणि मोर मुकुटधारीचं वर्णन कानावर पडलेलं होतं. आणि ते असं होतं, ते कीर्तनकार सांगत होते की तो जसा रूपवान आहे तसाच तो गुणवान आणि शक्तिवानही आहे. रूप, गुण आणि शक्ती यामध्ये त्याच्याबरोबरीचं खरोखरी दुसरं कुणी नाही. एवढंच नव्हे तर तो फार दयावान आहे, सहृदय आहे आणि अत्यंत प्रेमळ आहे. त्याच्यावरती जो प्रेम करतो ना त्याचाच होऊन जातो हा. आणि त्याच्या प्रेमामध्ये आणि त्याच्यामध्ये इतकी शक्ती आहे की आपल्यावर प्रेम करणाऱ्याची सर्व प्रकारे तो काळजीही घेतो आणि त्याच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारचा अभाव राहू देत नाही. हा मोठा खोडकर आहे. हा वेगळ्या वेगळ्या लीला करत असतो आणि अतिशय विनोदी आहे. म्हणजे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या लीला करून तो सर्वांना आनंदी आणि हसत ठेवत असतो.
त्याचा संग किंवा त्याचा सहवास इतका सुखमय आहे की तसं सुख देणारं या जगामध्ये काहीच नाही. त्यामुळं ज्याला म्हणून तो मिळाला किंवा ज्याच्या मनामध्ये त्याला भेटण्याची इच्छा निर्माण झाली त्याला दुसरं काहीही मिळवावं असं वाटतच नाही. अशा प्रकारचं त्या श्रीकृष्णाचं अत्यंत सुंदर असं वर्णन ऐकून त्या बाल्यकालामध्येच या मधुसूदन बाबाजींच्या मनामध्ये श्रीकृष्णांविषयी अत्यंत प्रेम निर्माण झालेलं होतं. जसे जसे ते मोठे होत गेले तसं तसं हे प्रेम दिवसेंदिवस वाढतच गेलं. दिवसानुदिवस ते प्रत्येक वेळी पूर्णपणे त्या लीलामयाच्या किंवा त्या वंशीधराच्या व स्मरणामध्ये राहत आणि तो कसा असेल ह्याची कल्पना करत बसत असत. त्यामध्येच त्यांचं ध्यान लागून जाई आणि त्यामुळे या संसारातल्या किंवा ह्या व्यावहारिक जगातल्या कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांना अर्थातच रस राहिला नव्हता. त्यांचं असं हे वैराग्य बघून अर्थातच आई वडिलांना आपल्या एकुलत्या एका लाडक्या मुलाची खूप काळजी वाटू लागली आणि नेहमीचाच जो एक कयास किंवा जो एक उपाय सगळे आई वडील आपल्या मुलांना वठणीवर आणण्यासाठी करतात तोच करायचं त्यांनी ठरवलं आणि त्या मुलाचं म्हणजेच मधुसूदन बाबाचं त्यांनी लग्न ठरवलं, तेही त्यांच्या इच्छेविरुद्ध. आता आपण गोष्टीमध्ये यांचा उल्लेख तरुण असा करूया. ह्या तरुणाचा विवाह ठरला. विवाहाच्या रात्रीच नववधूला न भेटताच ते रात्रीतून गुपचूप घरातून पसार झाले आणि वृंदावनमध्ये निघून गेले. वृंदावनामध्ये सुद्धा आपल्याला कुणी हुडकू नये म्हणून गावापासून दूर वनामध्ये ते लपून छपून राहत राहू लागले आणि त्या श्रीकृष्णाच्या आठवणीमध्ये गुंग होऊन आपला काळ घालवू लागले. हे कधीकधी गावामध्ये माधुकरी मागायला जात, तर कधी जर इच्छा झाली नाही तर नुसतंच यमुनेचं पाणी पिऊन राहत. अशा प्रकारचा एक भुकेवरचा सुद्धा संयम ह्या तरुण मुलाला ह्या कृष्णभक्तीमुळं आपोआपच मिळाला होता.
तरुणाला माहिती होतं की गुरु असल्याशिवाय ह्या आध्यात्मिक मार्गामध्ये किंवा भगवत प्राप्तीच्या मार्गामध्ये प्रगती होत नाही किंवा भगवत प्राप्ती होत नाही. एकदा केशतीर्थ नावाच्या यमुनेच्या तटावरती बसून, एका झाडाच्या खाली बसून हा मुलगा, हा तरुण चिंतेमध्ये बुडून गेलेला होता आणि त्याच्या मनाला चिंतेने ग्रासलं होतं की आपल्याला गुरु कसे मिळणार. त्याच वेळेला असं झालं की त्याच यमुनेच्या तटावरती स्नानासाठी एक महात्मा आले. त्या महात्मांनी ह्याच्याकडे बघितलं आणि त्याच्या मनाची अवस्था जणू त्यांना अंतर्ज्ञानाने कळली. ते त्याच्याजवळ आले आणि त्याला म्हणाले, बेटा जा यमुनेमध्ये आंघोळ करून ये, मी तुला दीक्षामंत्र देतो. हे ऐकल्यावरती तरुणाचं मन आनंदाने भरून गेलं आणि वृंदावन धाम हे चिंतामणी स्वरूप आहे असं लोक का म्हणतात हे त्याला पटलं. या आपल्यावर होणाऱ्या वृंदावनेच्या कृपेची मनोमनी प्रशंसा करत तो तात्काळ यमुनेमध्ये गेला आणि पटकन स्नान करून त्या झाडापाशी आला. महात्मांच्या समोर त्यांनी आपलं आसन जमवलं. महात्म्यांनी त्यांना दशाक्षरी मंत्राची दीक्षा दिली. देणाराही महात्मा आणि घेणाराही मधुसूदन बाबा हा अत्यंत भक्तिमंत असा. त्यामुळं दीक्षामंत्र कानावरती पडल्याबरोबर त्यांच्या मनामध्ये इतका कृष्णभक्तीचा भाव जागा झाला की भावाविष्ट होऊन मधुसूदन बाबा म्हणजेच हा तरुण हा जमिनीवरती भावाविष्ट होऊन पडला. जेव्हा देहभानावरती मधुसूदन बाबा किंवा हे त हा तरुण आला त्यावेळेला त्यांनी पाहिलं की महात्मा तिथून निघून गेलेले आहेत. त्यामुळं आपले सद्गुरू कोण, त्यांचं नाव काय, ते कुठे राहतात ह्याबद्दल त्याला काहीच कळेना. तेव्हा गोंधळून जाऊन तो यमुनेच्या तटावरती फिरू लागला आपल्या सद्गुरूंना शोधत. असंच फिरता फिरता तो मानस गंगेच्या तटावरती आला आणि तिथे त्यांना श्रीकृष्णदास बाबांची माहिती मिळाली. तेव्हा त्यांच्यापाशी जाऊन त्यांच्या चरणावर विनीत होऊन अत्यंत विनयपूर्वक परंतु दुःखी अशा आवाजामध्ये तो त्यांना म्हणाला की मी मूर्ख असा एक विद्यार्थी आहे आणि मला भजनाचं काहीही ज्ञान नाही, तेव्हा कृपा करून मला भजन रीतीचा उपदेश करा. ह्या तरुणाच्या चेहऱ्यावरचं तेज, त्याच्या आवाजातला तो विनम्र दुःखीपणा आणि त्याच्या डोळ्यामध्ये भरलेला भक्तिभाव ह्यांनी सिद्धबाबा म्हणजे हे श्रीकृष्णदास बाबा प्रभावित झाले. त्यांनी प्रेमाने मधुसूदन बाबांची ह्या तरुणाची चौकशी केली आणि त्याचा परिचय विचारला. तेव्हा तरुणाने आपल्या घर सोडण्यापासून ते आपल्याला दीक्षा मिळण्यापर्यंतच्या सर्व घटनांची त्यांना माहिती सांगितली. ते ऐकल्यावरती सिद्धबाबा विचारात पडले. मग ते म्हणाले की बेटा, कसं आहे की आपला हा राजमार्ग आहे भजनाचा, परंतु आपलं हे जे भजन आहे ना ते संबंधानुगा आहे आणि हा जो संबंध असतो त्याचा निर्णय हा गुरुपरिवारामधनंच होत असतो. म्हणजे जो तुमचा इष्टदेव आहे त्याच्याशी कुठल्या संबंधाचं नातं जोडून भजन करायचं हे नेहमी तुमच्या गुरुपरिवारावरनं ठरतं. परंतु तुझ्या तर गुरुपरिवाराचं आपल्याला काहीच नाव माहिती नाही आणि त्याच्याशिवाय कुठल्या संबंधाचं नातं जोडून भजनाची तुला संथा द्यायची हे कुणालाच कळणार नाही. असं असल्यामुळं आणि शिवाय तुझी एकदा दीक्षा झालेली असल्यामुळं मी तुला पुन्हा दीक्षा देऊ शकत नाही, तो अपराध अपराध होईल. त्यामुळं आता रागानुगा भजनाचा तू अधिकारी होऊ शकत नाहीस. सिद्धबाबांची ही गोष्ट ऐकल्यावरती, हे त्यांचं म्हणणं ऐकल्यावरती त्या तरुणावर जणू वज्राघातच झाला आणि तो अतिशय दुःखी होऊन रडू लागला. त्याचं ते करुण रडणं ऐकून बाबांना खरोखरीच त्यांची दया आली, त्याची दया आली. म्हणून त्यांनी त्या तरुणाला सांगितलं की हे बघ, रडू नको, तू काम्यवनामध्ये जा आणि तिथे सिद्ध श्री जयकृष्णदास बाबा राहतात, त्यांच्यापाशी तू जा. ते सर्वज्ञानी आहेत आणि ते काहीतरी निर्णय काढतील ह्याच्यामधून आणि तुझ्या गुरुदेवांचा परिचय किंवा तुझा इष्टदेवाशी संबंध आणि कोणत्या प्रकारची तुला गुरुप्रणाली तुझी कोणती आहे आणि कोणतं भजन तुला सांगायचं कोणत्या संबंधाचं, ह्या श ह्या संबंधी ते नक्कीच सांगू शकतील. खरोखरीच ह्या गोष्ट ह्या बोलण्याने तरुणाला धीर आला आणि तो काम्यवन येथे गेला. काम्यवनमध्ये श्री जयकृष्णदास बाबांच्या जवळ जाऊन त्यांच्या चरणावरती त्यांनी मस्तक ठेवलं आणि सगळी हकीकत सांगितली. खरं तर सिद्धबाबा हे सर्वज्ञ होते.
परंतु सिद्ध जरी असले तरी संप्रदायामध्ये उपधर्म निर्माण होईल म्हणून ते शेवटी विचार करून म्हणाले. उपधर्म म्हणजे काय, तर एका जी पद्धत आहे की त्या व्यक्तीला म्हणजे त्या विद्यार्थ्याला एक तर त्याच्याकडे लिखित गुरुप्रणाली हवी, नाही तर त्याला आपल्या सद्गुरूंचं आणि आपल्या कुठल्या संबंधाने आपल्या परिवारामध्ये भजन केलं जातं ह्याचं निदान त्याला नाव तरी माहिती असायला हवं. त्याच्याशिवाय त्याला भजनाची दीक्षा देता येत नाही. म्हणून ते म्हणाले की, आणि असं ह्या ह्या तर दोन्हीपैकी काहीच नव्हतं ह्या तरुणाकडे, त्यामुळं असं नसताना सुद्धा केवळ आपल्या सिद्धाईच्या जोरावरती एखाद्याला मंत्रदीक्षा भजनाची देणं असा प्रघात चुकीचा पडू नये, कारण त्याचा लोक पुढे चुकीचा उपाय उपयोग करतील अशा विचाराने ते त्या तरुणाला म्हणाले की देख बेटा, तुझ्या गुरुदेवाच्या संबंधाने काहीही एखादा अंदाज करणं हे फार कठीण आहे. बरं, तुझी एकदा दीक्षा झालेली असल्यामुळं दीक्षा लंघन करून मी तुला दीक्षाही देऊ शकत नाही, त्यामुळे तुला असंच म्हणावं लागतं की रागानुगा भजनामध्ये तुला अधिकार नाही. तर अशी स्थिती असल्यामुळं तुला आता एकच उपाय राहिला की तू एकांतामध्ये हरिनामाचा जप कर आणि राधा ना राणी बघून घेईल, ती जे करेल ते होईल. हे बघ, चिंतामणी स्वरूप असलेल्या तुझ्या गुरुदेवांनी जशी अचानक तुझ्या दीक्षेची इच्छा पूर्ण केली ना, तशीच ह्या रागानुगा भ भजनाची तुझी इच्छासुद्धा तेच पूर्ण करतील. आता हे ऐकल्यानंतर तरुणाचा नाईलाज झाला, परंतु त्यांनी मनाशी निश्चय केला. आपण बघतो की गंगा ही उगम पावते उंच अशा गिरिगुहामध्ये आणि समुद्राला भेटण्याच्या अत्यंत तीव्र अशा ओढीने ती जी तिथून निघते ती अविरतपणे वाहत राहते आणि तोपर्यंत वाहत राहते जोपर्यंत ती समुद्रामध्ये मिळून जात नाही. वाटेमध्ये कितीही अडचणी येवोत, परंतु त्या सर्व अडचणींना पार करत, त्या अडचणींना न जुमानता आणि जितक्या अडचणी येतील तितक्या जास्त वेगाने ती वाहत राहते. कृष्ण अनुरागाची ही जी प्रेमाची गंगा आहे ती सुद्धा एकदा भक्ताच्या मनामध्ये निर्माण झाली की ती त्याला गप्प बसू देत नाही आणि कितीही वाटेमध्ये जरी अडचणी आल्या तरीसुद्धा त्या अडचणी पार करूनसुद्धा ती आपलं उद्दिष्ट हे नेहमीच प्राप्त करते. आता खरं तर हा एका संपन्न आणि सु अत्यंत श्रीमंत कुटुंबातला हा तरुण की ज्याच्या हाताशी जगातील सगळी सुखं ही हात जोडून उभी होती, परंतु त्या सगळ्या सुखांचा त्याग करून आणि अक्षरशः दारोदार मधुकरी मागून हा जो आला होता तो कृष्णभक्ती प्राप्त करून कृष्णाचं दर्शन मिळवण्यासाठीच आलेला होता. त्यामुळे भजनाचा अधिकार आपल्याला नाही असं जेव्हा सगळ्यांनी सांगितलं तेव्हा त्याची ती इच्छा आता मात्र दुप्पट प्रमाणामध्ये प्रज्वलित होऊन आणखीनच मनात धगधगू लागली. आता ह्याच्या पुढे काय झालं ते आपण पुढच्या भागात पाहू. हरिओम.